बीज चांगलं असतं, पाणी टाकलं जातं, पण तरी पीक उगवत नाही. दोष बीजाचा आहे का की पाण्याचा आहे की जमीन मेलेली आहे? ज्ञानेश्वर माऊली आज एका साध्या शेतकऱ्याच्या उदाहरणातून आपल्याला धक्का देतात. ते सांगतात, देव जवळ असतो, उपदेश मिळतो, ज्ञान ऐकायला मिळतं, पण तरीही माणूस बदलत नाही का? ही ओवी समजली तर आध्यात्मिक अपयशाचं खरं कारण सापडेल. नमस्कार मित्रांनो, तुम्ही ज्ञानेश्वरीतील ओवीचं असं खोल कथानकासारखं किंवा जीवनाशी जोडलेलं विश्लेषण आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि शेवट शेवटी तुमचं मनोगत कमेंट्समध्ये लिहा, कारण आजची ओवी आपल्या मनाची जमीन तपासते. जैसे बीज सर्वथा आहाळली ती सुक्षेत्री जरी पेरली तरी न विरुढती सिंचली आवडे तैसे. जैसे बीज सर्वथा आहाळली, बीज मेलय म्हणजेच ज्ञानेश्वर माऊली सुरुवात धक्क्याने करतात. आहाळली बीजे म्हणजे सडलेली, शक्ती गेलेली, अंकुरण्याची क्षमता संपलेली. इथे बीज म्हणजे माणसाचं मन, माणसाची वृत्ती, ऐकण्याची तयारी. माणूस बाहेरून जिवंत दिसतो पण आतून संवेदनाशून्य झालेला असतो. ती सुक्षेत्री जरी पेरली, क्षेत्र चांगलं आहे. सुक्षेत्र म्हणजे पवित्र जागा, योग्य वातावरण, सत्संग, ग्रंथ, गुरु. आजच्या भाषेत सांगायचं झालं तर प्रवचन ऐकतो, व्हिडिओ पाहतो, अभंग ऐकतो, ज्ञानेश्वरी उघडतो, म्हणजे जमीन दोष नाही, तरी विरुद्धती, तरीही अंकुर फुटत नाही. इथं सगळ्यात मोठा प्रश्न आहे, बीज पेरलं, जमीन चांगली, पाणी मिळालं, तरी बदल का होत नाही? ज्ञानेश्वर माऊली सांगतात, कारण बीज आधीच मेलेलं आहे. म्हणजेच अहंकाराने जडलेलं मन, मला सगळं कळतं अशी वृत्ती, ऐकतो पण स्वीकारत नाही. सिंचले आवडे तैसे, पाणी भरपूर घातलं तरी. पाणी म्हणजे उपदेश, ज्ञान, उदाहरण, अनुभव. आज माणूस म्हणतो, मी खूप ऐकतो, खूप व्हिडिओ पाहतो, पण ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, पाणी किती घातलं, बीज जिवंत नसेल तर पीक येणार नाही. आजचे हे कटू वास्तव म्हणजेच आज आपण पाहतो वरच्या वरच्या प्रवचन ऐकणारे, पण स्वभाव तोच, राग तोच, लोभ तोच, अहंकार तोच. मग प्रश्न पडतो, ज्ञान काम का करत नाही? उत्तर आहे, ज्ञानावर मनाचं दारच बंद आहे. ज्ञानेश्वर माऊली थेट सांगत नाही, पण संकेत देतात. बीज मरतात म्हणजे अहंकारामुळे, स्वार्थामुळे, माझं खरं या हट्टामुळे बदलायची अनिच्छा. माणूस देवाकडे जातो पण स्वतःला बदलायला तयार नसतो. माऊली उपाय सांगत नाही ते, पण ते दिशा देतात. बीज जिवंत करायचं असेल तर नम्रता हवी, रिकामेपणाची जाणीव हवी, मला अजून कळत नाही ही कबुली हवी. ज्या दिवशी माणूस म्हणतो मी चुकीचा असू शकतो, त्या दिवशी बीज पुन्हा श्वास घ्यायला लागतं. शेतकरी बीज तपासतो तेव्हा तो आधी पाहतो, हे उगवेल का? ज्ञानेश्वर माऊली विचारतात, तू कधी तुझ्या मनाची चाचणी घेतलीस का? आता या ओवीचा अंतिम अर्थ म्हणजे ही ओवी सांगते, देव दूर नाही, ज्ञान कमी नाही, साधनाची उणीव नाही, उणीव आहे जिवंत मनाची.
मित्रांनो, ही ओवी आपल्याला आरसा दाखवते. प्रश्न असा आहे की आपण किती ऐकतो? प्रश्न असा आहे की आपलं मन अजून जिवंत आहे का? जर ही ओवी तुमच्या अंतःकरणाला भिडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये एकाच वेळी लिहा, माझं बीज जिवंत करण्यासाठी मी काय बदल करू?